तर स्विंग ट्रेडिंगसाठी आपण काही टीप्स सांगणार आहे किंवा एखाद्या स्टॉक्समध्ये आपण तीन चार स्टॉक्स जर सिलेक्ट केलेले असले तर त्याच्या अगोदर काही ॲक्शन घेतली पाहिजे स्विंग ट्रेडिंगसाठी. तर स्विंग ट्रेडिंग जर तुम्ही करत असाल तर स्विंग ट्रेडिंग म्हणजे काय मी फर्स्ट सांगते. स्विंग ट्रेडिंग म्हणजे ए, आपण जो शेअर आज बाय केल्यानंतर दहा दिवसामध्ये सेल करू शकतो त्याला स्विंग ट्रेडिंग म्हणतात. आता तो शेअर होल्ड पण करू शकतो, पण दहा दिवसामध्ये त्याचं टार्गेट कंप्लीट झालं पाहिजे. दहा ते एक ते दहा दिवसापर्यंत, म्हणजे एक पहिल्या दिवशी होईल, दुसऱ्या दिवशी होईल, तिसऱ्या दिवशी, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, जास्तीत जास्त दहा दिवसापर्यंत आपण त्या स्टॉकचं टार्गेट होईल अशी अपेक्षा ठेवून, अ, तो स्टॉक बाय करतो, त्याला स्विंग ट्रेडिंग म्हणतात. तर स्विंग ट्रेडिंग समजलं असेल तुम्हाला. आता स्विंग ट्रेडिंगसाठी अगोदर कशी ॲक्शन असली पाहिजे, तर, अ, जेव्हा मार्केट नऊ पंधराला ओपन होतं, म्हणजे सव्वा नऊला जेव्हा मार्केट ओपन होतं त्याच्या अगोदर तुमच्याकडे स्टॉक सिलेक्ट केलेले असले पाहिजेत. स्टॉक सिलेक्ट केलेले आणि कोणत्या प्राइसला एंट्री घेणार आहे, कोणत्या प्राइसला तुम्ही एक्झिट घेणार आहे, म्हणजे टार्गेट काय असणार आहे, स्टॉप लॉस काय असणार आहे त्या स्टॉकचा, आणि प्रत्येक स्टॉकचा ज्या स्टॉक्समध्ये तुम्ही एंट्री घेणार आहे त्या स्टॉकचं तुम्ही नावं लिहिलेले असले पाहिजे तुमच्या नोटबुकमध्ये किंवा तुमच्या पेपरवरती, आणि त्याचे एक्झिट प्राईस आणि एंट्री प्राईस लिहिलेल्या असल्या पाहिजेत. प्रॉपर नऊ पंधराला तुम्ही त्याच प्राईसला एंट्री घेणार आहात. जी काय एंट्री प्राईस आहे त्या प्राईसलाच तुम्ही एंट्री घेणार आहेत. एंट्री प्राईस जर समजा पाचशे रुपये आहे आणि तुम्ही पाचशे दहाला जर एंट्री घेतली मार्केट ओपन, तर असं करायचं नाही. तुमच्याकडे दुसरे पण स्टॉक असतात स्विंग ट्रेडिंगसाठी. जर एकच तुम्हाला सापडले स्विंग ट्रेडिंगसाठी तर एंट्री राईट टायमिंगला होत नसेल तर तुम्ही एंट्री घेऊ नका. काय शेअर मार्केटिंग एका दिवसात बंद होत नाही, मार्केट काय रोजच चालू आहे. तर त्याच्यासाठी प्रॉपर एंट्री म्हणजे दोन रुपये, जास्तीत जास्त एक किंवा दोन रुपयांनी वरती गेल्यानंतर तुम्ही जी काही प्राईज आहे त्याच्यापेक्षा दोन रुपयांनी वरती गेल्यानंतर बाय करू शकता. पण मला वाटतं की राईट टायमिंगलाच एंट्री घ्या, कारण रिस्क मॅनेजमेंट ही खूप महत्त्वाची आहे. आपल्या रिस्क कॅपॅसिटीनुसारच आपण एंट्री घेतोय. तर रिस्क मॅनेजमेंट मी नंतर अपलोड करेनच, अ, चॅनलवरती. तर एंट्री घेतल्यानंतर, एंट्री घेतल्यानंतर बघा आपण किती दिवसामध्ये एक्झिट व्हायचा आहे, तर तसा काही कालावधी नाही. दहा दिवसामध्ये एक्झिट व्हायचा असा कालावधी आपण म्हणतो, पण जर तुमचं टार्गेट तीन दिवसामध्ये कंप्लीट झालं, पाच दिवसामध्ये झालं, सात दिवसामध्ये झालं तर तुम्ही तिथे पण एक्झिट होऊ शकता. जर टार्गेट अजून व्हायचं बाकी आहे, पाचशेचं एंट्री आहे, टार्गेट ऑलरेडी आपल्याला ठरलेलं आहे की पाचशे तीसचं टार्गेट आहे, तुम्ही पाचशे वीसलाच प्रॉफिट थोडंफार दिसलं की एक्झिट होता, तर ही सगळ्यात मोठी चूक आहे. तर जोपर्यंत पाचशे तीसपर्यंत जात नाही तोपर्यंत तुम्ही एक्झिट होऊ नका, स्टेबल राहा, पेशन्स ठेवा आणि मगच पाचशे तीसला गेल्यानंतर तुम्ही त्या शेअर्समधून एक्झिट होऊ शकता.
जेवढे तुम्ही स्टॉक्स बाय केलेत तेवढ्याचे टार्गेट स्टॉप लॉस जोपर्यंत होत नाही तोपर्यंत तुम्ही त्या शेअर्समधून एक्झिट होऊ नका. तर आणि स्टॉप लॉस प्राईस पण तुमच्याकडे असते. जर स्टॉप लॉसला तो शेअर आलाय तर स्टॉप लॉस प्राईसलाच एक्झिट व्हा. समजा पाचशेला बाय काय बाय केलाय तुम्ही आणि चारशे नव्वदला तो आपला स्टॉप लॉस आहे, चारशे सत्तरला आला, चारशे ऐंशीचा चारशे सत्तरला आला तरी तुम्ही एक्झिट होत नाही, तर हे सगळ्यात चुकीचं आहे. चारशे नव्वद स्टॉप लॉस हा प्रॉपर फॉलो केलाच पाहिजे, प्रॉपर टार्गेट फॉलो केलंच पाहिजे आणि एंट्री प्राईस जी आहे त्या एंट्री प्राईसला आपण एंट्री घेतली पाहिजे त्या शेअर्समध्ये. तर हे खूप एं खूप इम्पॉर्टंट आहे. जर व्यवस्थित तुम्ही एंट्री एक्झिट जर नाही घेत तर तुम्ही कधीच प्रॉफिटेबल होणार नाही. आणि स्विंग ट्रेडिंगचं म्हणजे तुम्ही थोडं प्रॉफिट झाल्यानंतर एक्झिट होत असाल आणि जास्त लॉस होईपर्यंत थांबत असाल तर एका शेअर्समध्ये तुम्ही एक दोन वर्षसुद्धा अडकून पडू शकता जर स्टॉप लॉस नाही फॉलो केला तर. तर मला कमेंटमध्ये सांगा, जे स्टॉप लॉस जे फॉलो केले नाही त्यांनी किती वर्ष एकाच एका शेअर्समध्ये अडकून पडलेले आहेत, दोन तीन वर्ष त्यांच्या पोर्टफोलिओमध्ये ते शेअर्स आहेत आणि वरती काही येत नाही. त्याच्यासाठी जर तुम्ही प्रॉपर स्टॉप लॉस फॉलो केला असता तर दुसऱ्या शेअर्समध्ये एंट्री घेऊन तुम्ही चांगलं प्रॉफिट जनरेट केलं असतं. तर मला एवढंच सांगायचं आहे, स्विंग ट्रेडिंगसाठी व्यवस्थित तुमच्या एंट्री प्राईस फॉलो करा, तर तुमची नक्कीच शेअर मार्केटिंगची जर्नी व्यवस्थितपणे चालू राहील, proper target stop loss follow केली तर. तर ह्या टिप्स होत्या स्विंग ट्रेडिंगसाठी. Thank you. Tips कशा वाटल्या मला कमेंटमध्ये तुम्ही नक्की सांगा.